Kanya rashi 20 ते 26 ऑक्टोबर 2025 साप्ताहिक Rashifal. Kanya rashi या आठवड्याची सुरुवात दिवाळीच्या सणाने होते. यासोबतच कर्क राशीत गुरुचे संक्रमण, गुरु आणि चंद्र एकमेकांपासून मध्यस्थानी असल्याने अतिशय शुभ गजकेसरी योग निर्माण होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गजकेसरी योग जीवनात संपत्ती, सन्मान आणि आनंद समृद्धी प्रदान करतो. म्हणूनच दिवाळी आणि गजकेसरी योगाच्या प्रभावामुळे कन्या राशीच्या जीवनात प्रेमजीवनात सकारात्मक परिणाम दिसतील. परस्पर समजूतदारपणा खूप चांगला असेल आणि आनंद तुमच्या प्रेमजीवनाच्या दारावर ठोठावेल. चला तर मग जाणून घेऊया कन्या राशीसाठी हा आठवडा कसा असेल. या आठवड्यात दिवाळीमुळे कन्या राशीच्या लोकांना घरगुती जबाबदारी आणि कौटुंबिक संबंधांमध्ये वाढ होईल. गोवर्धन पूजा, कुटुंब मेळावे आणि स्वादिष्ट जेवणाचा आनंद घेतील. भाऊबीजेच्या दिवशी भाऊ आणि बहिणींचे नाते अधिक घट्ट होईल. विचार अधिक स्पष्ट होतील, जरी गरम चर्चा शक्य आहेत. या आठवड्यात कन्या राशीचे लोक त्यांच्या नातेसंबंधांमध्ये सक्रिय असतील. दिवाळीमुळे नातेवाईकांशी संवाद आणि घरी मेळावे होतील, परंतु वैयक्तिक संभाषणात सावधगिरी बाळगली पाहिजे. वृश्चिक राशीत बुधाचे भ्रमण तुमच्या जोडीदाराशी बोलताना कठोर शब्द बोलू शकते, ज्यामुळे तुमचे नाते ताणले जाण्याची शक्यता आहे. यासाठी सावधगिरी बाळगा. Kanya rashi या आठवड्यात कामाच्या ठिकाणी वाढत्या जबाबदाऱ्यांचा अनुभव येऊ शकतो. दिवाळीच्या आसपास कामाचा ताण कमी होऊ शकतो, परंतु वृश्चिक राशीत बुधाचे भ्रमण कामाच्या पद्धतीत बदल आणि तीक्ष्ण स्वर आणेल. चंद्र बुध मंगळाच्या युतीमुळे कामाच्या ठिकाणी मतभेद, वरिष्ठांशी गैरसमज किंवा ऑफिस राजकारण वाढू शकते. चंद्र धनुराशीत प्रवेश केल्यानंतर नोकरी शोधणाऱ्यांना मुलाखती किंवा अर्जांशी संबंधित संधी दिसू शकतात. हा येणारा नवीन आठवडा कन्या राशीसाठी प्रगतीचा असणार आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्ही हाती घेतलेली कामे पूर्ण होतील. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळेल. चिंता आणि आत्मसंशय त्रासदायक ठरू शकते. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा. निर्णय घेताना विलंब करू नका. या आठवड्यात नोकरीत चांगले फळ मिळेल. वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. कार्यक्षेत्रात महत्त्वाचे बदल घडतील. तुमचे जुने प्रकल्प पूर्ण कराल. तुम्ही नवीन कामे सुरू करण्याचा विचार कराल. टीमवर्कमुळे तुमची कामे पूर्ण होतील. व्यावसायिकांना चांगला नफा मिळेल. मोठ्या संधी मिळतील. कन्या राशीच्या व्यक्तींना आर्थिक बाबतीत धनलाभाचे योग आहेत. तुम्हाला गुंतवणुकीतून चांगला लाभ मिळेल. पैशांचा प्रवाह टिकून राहील. कर्जफेड करू शकाल. काहींना भाडे, बोनस किंवा थकबाकी मिळेल. तुमची आर्थिक बाजू मजबूत असेल. कन्या राशीला या आठवड्यात आपले आरोग्य जपावे लागेल. तुम्हाला अतिकामाचा ताण जाणवेल, तसेच झोपेची तक्रारवर मानसिक चिंता सतावेल. त्यामुळे पुरेशी झोप घ्या, हलका व्यायाम करा, शरीराची ऊर्जा वाढवा. यामुळे आरोग्यात सुधारणा होईल. कन्या राशीच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. स्त्रियांना या आठवड्यात सर्जनशील काम करण्याची प्रेरणा मिळेल. तुम्ही पाककला, घर सजविणे, कला यामध्ये काहीतरी नवीन कराल. कुटुंबात समारंभ पार पडेल. सर्वजण एकत्र येतील. कन्या राशीच्या विद्यार्थ्यांना आठवडा चांगला जाईल. शिक्षणात प्रगती होईल. तुम्हाला स्पर्धा परीक्षेत मनासारखे यश मिळेल.
तुमच्या उच्च शिक्षणातील अडथळे दूर होतील. परदेशी जाण्याची संधी मिळेल. तसेच कन्या राशीच्या प्रेमजीवनात आनंदी वातावरण राहील. जोडीदाराशी भावनिक जवळीक वाढेल. तुमचे प्रेमाचे नाते अधिक घट्ट होईल. तुमच्यातील संवाद वाढेल. एकंदरीतच पाहता कन्या राशीसाठी नवीन आठवडा शुभ राहील. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुमचे काम अनुकूल राहील. या आठवड्यात तुम्ही सुखसोयींवर पैसे खर्च कराल. तुम्हाला हवे असलेले काही मिळाल्याने तुमच्या घरात आनंद येईल. तुम्हाला जमीन, मालमत्ता आणि वाहन मिळेल. व्यवसाय अनुकूल राहील. या आठवड्यात तुमच्यासाठी जास्तीत जास्त नफा आणि प्रगती होईल. आरोग्य सामान्य राहील. तुमच्या बुद्धिमत्तेने आणि कठोर परिश्रमाने तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तुम्हाला अधिक प्रयत्न करावे लागतील. या आठवड्यात कन्या राशीच्या लोकांना मानसिक त्रासातून सुटका मिळेल. नोकरी करणाऱ्यांनी सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवणे आवश्यक आहे. या आठवड्यात लांब आणि फायदेशीर प्रवासाचे योग आहेत. Kanya rashi तुमच्या दिनचर्येत सुधारणा करण्यासाठी आणि उत्पादकता वाढवण्यावर लक्ष केंद्रित करणाऱ्या आठवड्यासाठी तयारी करा. ग्रहांचे संरेखन कार्यक्षमता आणि तपशिलांकडे लक्ष देण्यावर भर देते. अचूकता आणि संघटन आवश्यक असलेल्या कामांना तोंड देण्यासाठी परिपूर्ण व्यावसायिकदृष्ट्या एकूण कामगिरी वाढवण्यासाठी प्रणाली आणि कार्यप्रवाह सुधारण्याचे मार्ग विचारात घ्या. समस्या सोडवण्यासाठी तुमची अंतर्दृष्टी शोधली जाऊ शकते, म्हणून तुमच्या विश्लेषणात्मक मनावर विश्वास ठेवा. आर्थिकदृष्ट्या तुमचे बजेट ऑप्टिमाइज करण्याची संधी मिळू शकते. योग्य निर्णय घेण्यासाठी तुमच्या व्यावहारिक स्वभावाचा वापर करा. आरोग्याच्या दृष्टीने नवीन निरोगी सवयी एकत्रित केल्याने कायमस्वरूपी फायदे मिळू शकतात. आंतरिक सुसंवादासाठी मन आणि शरीर संतुलित करणाऱ्या क्रियाकलापांचा शोध घ्या. सेवा आणि उदारतेच्या कृतींद्वारे सामाजिक संवाद वाढतात. तुमची नैसर्गिक करुणा सकारात्मक ओळख आकर्षित करते. प्रामाणिक आणि स्पष्ट संवादाद्वारे नातेसंबंध अधिक दृढ होतात, जिथे तुमचे विचार विचारपूर्वक व्यक्त करणे परस्पर समज वाढवते. या आठवड्याची ऊर्जा तुमच्या संरचनेची अंतर्निहित गरज पूर्ण करते, तरीही कोणत्याही बदलांशी जुळवून घेण्यासाठी लवचिकतेला प्रोत्साहन देते. तुमच्या योजना परिपूर्ण करण्यासाठी आणि वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही प्रकारे वाढ करण्यासाठी यावेळी सराव करा. Kanya rashi या आठवड्यात कामाच्या ठिकाणी गुंतवणूकदारासोबतच्या बैठका तयार राहिल्यास यशस्वी होतील. घरी मुलांच्या समस्या शांतपणे हाताळा. तुमच्या प्रेमजीवनात संवेदनशील राहणे आवश्यक असेल, यामुळे तुमचे नाते मजबूत होईल. मित्रांसोबत प्रवास केल्याने आनंद मिळेल. मालमत्तेशी संबंधित करारांमध्ये प्रगती होईल. अभ्यासात कठोर परिश्रम केल्याने सकारात्मक परिणाम मिळतील आणि तुमचे ध्येय साध्य करण्यात तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमचे आरोग्य चांगले राहील आणि तुमची दैनंदिन दिनचर्या संतुलित राहील. अडथळे टाळण्यासाठी आर्थिक व्यवहार किंवा कर्जाकडे लक्ष द्या. Kanya rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग जांभळा असेल, शुभ क्रमांक 9 असेल, शुभ दिवस बुधवार असेल आणि या आठवड्यात तुमच्या मार्गातील अडथळे दूर होतील, विरोधक समर्थक होतील. एकंदरीत पाहता कन्या राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.